जय भीम. मी संपादक राजेंद्र कांबळे, ArthaSatta News या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्र हो, माझे साप्ताहिक परिवर्तन क्रांती, दैनिक अर्थसत्ता आणि ArthaSatta News या चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्ताने लातूरमध्ये नुकतेच एक बौद्ध साहित्य संमेलन घेण्यात आले, ज्याचे संमेलनाध्यक्ष हे प्रसिद्ध साहित्यिक माननीय उत्तम कांबळे हे होते. तर या साहित्य संमेलनाचे उद्घाटन हे माननीय मंत्री संजयजी बनसोडे यांच्या हस्ते संपन्न झाले. या बौद्ध साहित्य संमेलनाच्या निमित्ताने ज्या मान्यवरांचे उल्लेखनीय कार्य आहे, अशा मान्यवरांचा या कार्यक्रमामध्ये विशेष सत्कारही करण्यात आला. पाहूया हे मान्यवर कोण आहेत ते. ज्यांनी व्यवसाय क्षेत्रामध्ये, उद्योग क्षेत्रामध्ये भरारी घेतली असे माननीय रुकेश शंकर गायकवाड हे एक उत्तम इंजिनियर असतानासुद्धा त्यांनी नोकरी न करता त्यांनी व्यवसायाकडे आपली नजर वळवली आणि त्यांनी शंकर किचन ट्रॉली या नावाने लातूरमध्ये आपला व्यवसाय उभा केला आणि आज ते या क्षेत्रामध्ये निश्चितच यश त्यांनी संपादन केलेलं आहे. म्हणून आम्ही माननीय रुकेश शंकर गायकवाड यांचा महात्मा ज्योतिबा फुले उद्योगरत्न हा पुरस्कार देऊन सन्मान केलेला आहे. त्याचप्रमाणे ज्यांचा ऑनलाईन व्यवसाय आहे, अनेक महत्त्वाचे ज्यांच्याकडे प्रॉडक्ट आहेत, असे आर्या एंटरप्रायजेसचे मालक माननीय महेंद्र निवृत्ती धावारे यांनी हा त्यांचा व्यवसाय उभा करून त्याच्यामध्ये यश संपादन केलेले आहे. म्हणून त्यांनासुद्धा आम्ही महात्मा ज्योतिबा फुले उद्योगरत्न पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे. मित्र हो, ज्याप्रमाणे पुरुष मंडळी यांनी आपल्या व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये भरारी घेतली, संघर्ष करून यश संपादन केलं, त्याचप्रमाणे या क्षेत्रामध्ये महिलाही कधी मागे राहिलेल्या नाहीत.
महिलांनीसुद्धा या क्षेत्रामध्ये निश्चितच आघाडी घेतलेली आहे. अशाच उद्योगामध्ये भरारी घेणाऱ्या आमच्या आयुष्यमती अलका राहुल गायकवाड यांनी एकतर सामाजिक काम करत करत शैक्षणिक चळवळीला हातभार लावत वसतिगृह चालवले, मुलींचे वसतिगृह चालवले आणि आता त्यांनी मुलांचेही वसतिगृह सुरुवात केलेले आहे. एक अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने यांनी वसतिगृहाची जिम्मेदारी घेऊन त्या आज व्यवस्थित त्यांचे काम करीत आहेत. निश्चितच त्यांचे हे काम कौतुकास्पद आहे. ज्याप्रमाणे अंजू मुकुंदराव हलसे यांनी आपला कसलाही व्यवसायाचा अनुभव नसताना त्यांचे बंधू हे कालकथित झाल्यानंतर त्यांनी त्यांचा जो व्यवसाय होता पेट्रोल पंपाचा, त्यांनी हा पेट्रोल पंपाचा व्यवसाय आजपर्यंत व्यवस्थित सांभाळला आहे. त्यामध्ये त्यांनी निश्चित भरारी घेतली आहे. एक नव्हे दोन पेट्रोल पंपाच्या त्या मालक आहेत आणि त्यांचा हा व्यवसाय अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळत आहेत. त्याचप्रमाणे मित्रहो, ज्याप्रमाणे आम्ही व्यवसाय क्षेत्रामध्ये, उद्योग क्षेत्रामध्ये ज्यांचा सन्मान केला, त्याचप्रमाणे आरोग्य क्षेत्रामध्ये सुद्धा ज्यांनी आपलं व्यवस्थित नाव कमावलेलं आहे अशा डॉक्टरांचासुद्धा आम्ही यथोचित सन्मान केलेला आहे. माननीय डॉक्टर सदानंद दशरथ कांबळे यांना आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आरोग्यभूषण पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे. त्याच पद्धतीने डॉक्टर श्रीकांत नरसिंग घोडके यांचाही आम्ही या कार्यक्रमामध्ये यथोचित सन्मान केलेला आहे. डॉक्टर हंसराज मरगू कांबळे, त्याचप्रमाणे डॉक्टर वंदना बापूराव घाटे यांचासुद्धा त्याच पद्धतीने आम्ही मोठ्या थाटामाटात सन्मान केलेला आहे. आणि आरोग्य क्षेत्रामध्ये सुद्धा ज्यांनी खूप संघर्षातून आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि खूप चांगल्या पद्धतीने नाव कमावलं, आज ते उत्तम पद्धतीने आपले प्रॅक्टिस करीत आहेत, अशा या सर्व डॉक्टरांचासुद्धा आम्ही खूप चांगल्या पद्धतीने सन्मान केलेला आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने आम्ही व्यवसाय क्षेत्रातील, उद्योग क्षेत्रातील, आरोग्य क्षेत्रातील, वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांचा आम्ही सन्मान केला, त्याच पद्धतीने शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा ज्यांनी विशेष उल्लेखनीय कार्य केलेले आहे अशा आमच्या भगिनी आयुष्यमती सुनीता चंद्रकांत शिंदे यांनी अक्षरशः आपले सोने गहाण ठेवून यांनी शिक्षण कार्याला आपल्याला स्वतःला वाहून घेतले. स्पर्धा परीक्षासाठी तयारी करून घेण्याची जिम्मेदारी पार पाडलेली आहे आणि त्यांच्या व्हिजन करिअर अकॅडमी या ठिकाणाहून अनेक मुले, अनेक विद्यार्थी हे आज अधिकारी झालेले पाहण्यात आलेले आहे. म्हणून आयुष्यमती सुनीता चंद्रकांत शिंदे यांचा आम्ही या ठिकाणी गौरव केलेला आहे, सत्कार केलेला आहे, सन्मान केलेला आहे. त्याच पद्धतीने ज्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये आपले खूप नाव कमावले असे कालिदास शामराव माने यांचासुद्धा आम्ही या ठिकाणी गौरव केलेला आहे, सन्मान केलेला आहे. त्याच पद्धतीने जे दयानंद महाविद्यालयाचे उपप्राचार्य म्हणून राहिले, विद्यार्थ्यांच्या सुखादुखामध्ये त्यांनी सहभाग नोंदवण्याचा प्रयत्न केला, असे आमचे माननीय डॉक्टर मिलिंद अभिमन्यू माने यांचाही या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने वेगवेगळ्या क्षेत्रातील आम्ही मान्यवरांचा सन्मान केलेला आहे, त्याच पद्धतीने ज्यांनी सामाजिक कार्य केले किंवा ज्यांनी अनेकाच्या मदतीला धावून जाण्याचा प्रयत्न केला त्या आमच्या भगिनी आशाताई सुशील चिकटे यांचासुद्धा आम्ही माता रमाई गुणवंत महिला समाजरत्न पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे. त्याच पद्धतीने सामाजिक कार्य करणाऱ्या आमच्या सुशीला लक्ष्मण मोगळेताई यांचाही आम्ही या ठिकाणी यथोचित सत्कार केलेला आहे. त्याच पद्धतीने पती निधनानंतर ज्यांनी स्वतःला एक उभं करण्याचा प्रयत्न केला आणि आज त्या आपल्या कुटुंबाच्या, आपल्या सासू सासऱ्यांच्या, आपल्या मुलांच्या ज्याला त्यांनी आधार दिला, स्वतः उभं राहण्याचा प्रयत्न केला, अशा वैशाली सिद्धार्थ सरवदे यांचाही या ठिकाणी आम्ही यथोचित गौरव केलेला आहे, सन्मान केलेला आहे. मित्रांनो, त्याच पद्धतीने पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा आम्ही माननीय डॉक्टर सीतम श्रीपती सोनवणे, अशोक देडे, त्याच पद्धतीने एकमतचे उपसंपादक राजहंस तुकाराम कांबळे या पत्रकारांचा सुद्धा आम्ही सन्मान केलेला आहे. त्याच पद्धतीने साहित्य क्षेत्रामध्ये काम करत असलेले आमचे माननीय जी जी कांबळे सर, मोहन कांबळे शेलूकर यांचासुद्धा आम्ही या ठिकाणी सन्मान केलेला आहे. त्याच पद्धतीने प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव गाढे सर, प्राध्यापक डॉक्टर लहू दिगंबर वाघमारे सर, उत्तम दत्तात्रय गायकवाड सर यांनाही आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षणरत्न पुरस्काराने सन्मानित केले आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने आम्ही विविध क्षेत्रातील मान्यवरांचा उल्लेखनीय कार्याबद्दल सन्मान केलेला आहे आणि अगदीच म्हटलं तर ज्यांनी प्रशासनामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे असे आमचे सहकारी मित्र माननीय जालिंदर रंगनाथराव कदम यांचासुद्धा आम्ही या ठिकाणी छत्रपती राजश्री शाहू महाराज सुशासन पुरस्कार देऊन त्यांचाही सन्मान केलेला आहे. सामाजिक काम करणारे आमचे बसवंतप्पा उबाळे, त्याचप्रमाणे सरलाताई मच्छिंद्र बलांडे यांचा सुद्धा आम्ही खूप चांगल्या पद्धतीने सन्मान केलेला आहे. संघर्ष करून, अनेक संकटाचा सामना करून ज्यांनी यश संपादन केले त्यांनी अशीच पुढे भरारी घेत राहावी आणि इतरांनासुद्धा प्रेरणा मिळावी या विचारातून आम्ही त्यांचा सन्मान केला. आणि हा बौद्ध साहित्य संमेलनाचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने गाजला, त्याची सर्वत्र निश्चितच चर्चा चालू आहे. यापुढे सुद्धा असे कार्यक्रम या वृत्तपत्राच्या माध्यमातून घेतले जातील, त्यास निश्चितच आपण सहकार्य करावे अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून असेच या पद्धतीचे व्हिडिओ आपण पुढेही पाहत राहूया. जय भीम.